होय ग, एक नवरा म्हणून तुला असं वाटतं का की मी तुला टाइम देत नाही म्हणून?
नाही, असं तर कधी वाटलं नाही.
पण मला वाटतं ना की आज माझ्या खांद्याला खांदा लावून माझी बायको माझ्यासोबत माझ्या प्रत्येक म्हणजे तू माझ्या सुखात माझ्या सहभागी असते, माझ्या दुःखात सहभागी असते. पण तुला खरं सांगू, मला आहे ना, मला तुला जास्त वेळ देता येत नाही.
पण मला असं कधी वाटलंच नाही हो.
नाही ग, कसं वाटेल? कारण तुला खरं सांगू का की घर प्रपंच चालवत असताना आहे ना प्रत्येक गोष्टीचा विचार करावा लागतो. कारण नवरा हा आपल्या बायकोसाठी, मुलाबाळांसाठी, आईवडिलांसाठी हा कष्ट कष्ट करत असतो, बरोबर?
हो.
आणि मी तुम्हाला सुखात ठेवायसाठी मी प्रचंड कष्ट करतो. पण कष्ट करत असताना आहे ना माझ्याकडून माझ्या घरावरचं थोडंसं लक्ष कमी होत असतं, बरोबर ना? पण तू असं कधी वाटून घे जाऊ नको की माझं तुझ्यावर लक्ष नसतं किंवा मी तुला टाईम जास्तीत जास्त वेळ देत नाही. कारण हे बघ, नवरा बायको म्हणजे संसाराची दोन चाकं असतात. घराला काय लागतं काय नाही हे बायकोला माहीत असतं आणि घरासाठी किती कमवून आणायचं असतं हे नवऱ्याला माहीत असतं. तुला काय वाटतं?
तुम्ही जे बोलताय ना ते खरंच मला पण असं म्हणजे बरं वाटतंय की तुम्ही असं बोलताय म्हणून. पण मला असं कधी वाटलं नाही की तुम्ही माझ्यासाठी वेळ देत नाही. मी काय म्हणते, जे काय आहे माझं सगळं ते तुम्हीच माझं सर्वस्व आहे.
हो, तुला खरं सांगू का की मला आहे ना, मला पण मस्त वाटतं ग बाकीच्यांसारखं की माझ्या बायकोला घेऊन कुठेतरी मस्तपैकी फिरायला जावं, माझ्या बायकोला घेऊन कुठेतरी टाईम मेंटेन करावा, माझ्या बायकोला घेऊन हॉटेलला जावं, जेवण करावं. पण जबाबदारी नावाची एक गोष्ट माझ्या खांद्यावर अशी आहे. कारण मला एक असं वाटतं की ऋण काढून सण नाही करायचा. म्हणजे कसं आहे की बाकीची बघ ना की बाबा कर्ज पाणी काढायचं आणि विनाकारण बोंबलत हिंडायचं आणि परत प्रपंचाला घरदाराला वेळ देता येत नाही. पण माझं तसं नाही. मला असं वाटतं की मला जेवढा वेळ मिळेल, मला जेवढ्या काय गोष्टी करता येतील, म्हणजे काम वगैरे सगळं करून मला माझ्या बायकोसाठी, माझ्या मुलासाठी वेळ द्यायचा आहे. तुला काय वाटतं?
हा, मला पण तुमचा निर्णय लय म्हणजे बरा वाटतोय की तुम्ही आमच्यासाठी ह्या गोष्टी करणार आहे.
आणि तू हे बघ, तू एक ध्यानात घे, जर ह्या वयात प्रामाणिकपणे जर कष्ट केलं, प्रामाणिकपणे जर मेहनत घेतली तर निश्चितच तुला भविष्यात आहे ना, आज तुला सांगू का, आपल्या बायकोला किंवा आपल्या नवऱ्याला जर आयुष्यात आपली सोबत कधी हवी असते ना तर ती उतारत्या वयात असते. आणि जर तरुण वयात आपण मन भरून कष्ट केलं ना तर बायकोला उतारत्या वयात मला वेळच वेळ देता येणार आहे. म्हणून हे बघ, आज जरी मला तुला वेळ देता येत नसेल तरी पण तू काळजी करू नकोस. तुझ्या शेवटच्या श्वासापासून हा नवरा म्हणून मी तुझ्या कायम सोबत असेल.
कळलं का? हां, त्याच्यामुळे बघ, मला आठवड्यात नाही किंवा 15 दिवसात नाही जेवढा वेळ मिळेल तुझ्यासाठी मी तेवढा देत जाईल. फक्त नाराज होऊ नको, कारण नवरा हा एक कुटुंबाचा एक महत्त्वाचा घटक असतो आणि तो फक्त कुटुंब चालवण्यासाठी प्रयत्न करत असतो. कळलं? म्हणून जेवढा वेळ तुझ्यासाठी देता येईल तेवढा देत जाय ना, फक्त नाराज होऊ नको. काय? हां, हो, माझं नशीब आहे की मला तुझ्यासारखी बायको मिळाली. चल.